लास्ट व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं की जेव्हा पर्ल हार्बरवरती अटॅक झालेला त्यानंतर मायकल यू एस मरीन झालेला. ह्या घटनेला होऊन आता चार वर्ष झालेत आणि आता वेळ असते एकोणीसशे सत्तेचाळीसची. आज विटो कॉर्लिओनीच्या मुलीचं म्हणजेच मायकलच्या बहिणीचं लग्न असतं आणि इथे विटो कॉर्लिओनीच्या समोर एक व्यक्ती बसलेला असतो ज्याचं नाव बोनासिरा असतं. तसंच विटो कॉर्लिओनीला आता सर्वजण गॉडफादर म्हणत असतात. बोनासिरा म्हणतो की माझ्या मुलीचा एक बॉयफ्रेंड होता आणि ती त्याच्यावर खूप प्रेम करायची, पण एक दिवस तो तिला त्याच्या मित्रांसोबत घेऊन गेला व तिथं त्यांनी तिला दारू पाजली आणि रस्त्यात तिची आबरू लुटण्याचा प्रयत्न केला. पण माझ्या मुलीने आत्मसमर्पण नाही केलं, त्यामुळे त्यांनी माझ्या मुलीला खूप मारलं आणि जेव्हा मी माझ्या मुलीला हॉस्पिटलमध्ये भेटायला गेलो तेव्हा तिचा पूर्ण जबडा तुटलेला होता. तिला रडता देखील येत नव्हतं. हे मला बघवलं नाही व मी पोलिसांकडे जाऊन त्यांच्यावर केस केली, पण जजने त्या दोघांनाही सोडून दिलं. मला काहीच करता नाही आलं आणि आता मला तुमच्याकडून न्याय हवाय. गॉडफादर ह्या माणसाला आधीपासूनच ओळखत असतात. हा खूप श्रीमंत व्यक्ती असतो. त्याचबरोबर गॉडफादरची बायको ह्याच्या मुलांची गॉडमदर पण असते. गॉडफादर ह्याला म्हणतात की अमेरिकेत तुझा व्यवसाय खूप चालला, पोलीसवाले व कोर्ट कचेरी तुझी सुरक्षा करण्यासाठी होते, त्यामुळे तुला कधीच माझी गरज नाही लागली. तू कधीही माझ्याकडे मैत्रीचा हात पुढे नाही केला. तुझी ही पण इच्छा नाही की तू मला गॉडफादर म्हणावं, ना तू माझी इज्जत करतो. जर तू माझ्याकडे मैत्रीचा हात पुढे केला असता तर ज्या लोकांनी तुझ्या मुलीची ही दशा केली ते आत्ता तडपडत असते. ह्यानंतर बोनासेरा गॉडफादर समोर नतमस्तक होतो आणि त्यांना गॉडफादर म्हणतो. गॉडफादर म्हणतात की तुझे काम लवकरच होईल आणि ही तुझ्यासाठी माझ्या मुलीच्या लग्नाची भेट आहे. तसंच यानंतर बोनासेरा तिथून जातो. खरं तर आज गॉडफादरच्या मुलीचं लग्न असतं आणि बाहेर सेलिब्रेशन चालू असतं. त्याचबरोबर शहरातील सर्व मोठमोठे लोक या लग्नाला उपस्थित असतात. गॉडफादर त्यांच्या एका माणसाला बोलतात की याचं काम झालं पाहिजे आणि यानंतर गॉडफादर ही लग्नाला हजेरी लावायला जातात. गॉडफादरच्या कुटुंबात त्यांना तीन मुलं व एक मुलगी असते. त्यांच्या मोठ्या मुलाचं नाव सनी असतं, मधव्या मुलाचं नाव फ्रेडो आणि सर्वात लहान मुलाचं नाव मायकल असतं. त्यांना कॉन्स्टेजिया नावाची मुलगी देखील असते आणि तिचंच आज लग्न आहे. याशिवाय त्यांना आणखी एक मुलगा आहे जो गॉडफादरने दत्तक घेतलेला असून त्याचं नाव टॉम हेगन असतं. आता इथे जेव्हा लग्नाचा सोहळा सुरू असतो तेव्हाच जॉनी फॉन्टेन इथे येतो. तसंच तो सुद्धा गॉडफादरचा गॉडसन असतो. तो हॉलिवूडमधला खूप मोठा गायक असतो. आज तो त्याच्या आयुष्यात जो काही आहे त्याच्या मागे फक्त गॉडफादरचा हात आहे. जॉनी गॉडफादरला त्यांच्या केबिनमध्ये भेटायला जातो आणि तिथे तो सांगतो की तो खूप अस्वस्थ आहे, माझं करिअर पूर्णपणे संपलं आहे. आणि तो हे देखील सांगतो की हॉलिवूडमध्ये एक दिग्दर्शक खूप मोठा चित्रपट बनवतोय, जर त्यांनी त्याला त्या चित्रपटात हिरोचा रोल मिळवून दिला तर त्याच्या आयुष्यात सर्व काही ठीक होईल. गॉडफादर म्हणतात की मी त्याला अशी ऑफर देईल की तो तुला नाकारू शकणार नाही. खरं तर त्या डिरेक्टरला जॉनीला ह्या चित्रपटात काम द्यायचं नसतं, कारण त्याच्या पिक्चरमधील जी पहिली हिरोईन होती जिच्यावर त्याने लाखो डॉलर्स खर्च केलेले आणि जिच्यावर तो प्रेमसुद्धा करायचा, ती जॉनीमुळे त्याच्यापासून दूर गेलेली. परंतु गॉडफादर म्हणतात की मी सर्व काही ठीक करेल आणि तो जॉनीला तिथून पाठवून देतो. यानंतर लग्न संपल्यावर त्याच रात्री गॉडफादर त्याच्या दत्तक मुलाला म्हणजेच टॉम हेगनला हॉलिवूडला पाठवतो.
टॉम हेगन हा गॉडफादरचा दत्तक मुलगा तर असतोच, त्याचबरोबर तो त्यांचा वकील सुद्धा असतो. आणि आता टॉम हेगन त्या डायरेक्टरला भेटतो जो हॉलिवूडमध्ये एका युद्धावरती चित्रपट बनवत असतो. टॉम हेगन त्याला म्हणतो की ही भूमिका जॉनी फाउंटनला दे, पण तो डिरेक्टर स्पष्टपणे नकार देतो. तो त्याला म्हणतो की मी तुला आणि ज्याने तुला इथं पाठवलंय त्याला पण घाबरत नाही आणि तू मला ओळखत नाहीस, मी तुझं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकेल. टॉम हेगन तिथून निघून जातो आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तो हॉलिवूडचा डिरेक्टर झोपेतून उठतो तेव्हा तो बघतो की त्याच्या घोड्याचं कापलेलं डोकं त्याच्या पलंगावरती आहे. हा तो घोडा असतो जो त्याला खूप आवडायचा. त्याने हा घोडा सहा हजार डॉलर्सला विकत घेतलेला, म्हणजे त्यावेळचे सहा हजार डॉलर्स हे आजच्या काळातील सुमारे दोन कोटी रुपये असतील. आणि एवढा महागातला घोडा विकत घेऊनही त्याने त्याला कधीही रेसमध्ये पळवलं नव्हतं. खरं तर त्याला त्या घोड्याच्या जातीमध्ये इंटरेस्ट होता, पण आता त्या घोड्याची मान त्याच्या पलंगावरती पडलेली असते. आणि यानंतर त्या डिरेक्टरला त्या चित्रपटात जॉनीला काम द्यावं लागतं, कारण तो खूप घाबरलेला असतो. दुसरीकडे टॉम हेगन आता गॉडफादरकडे जातो आणि तो गॉडफादरला सांगतो की सोलोजू नावाचा एक व्यक्ती आहे, त्याला तुम्हाला भेटायचं आहे. खरं तर त्याला ड्रग्सचा व्यवसाय करायचा आहे आणि आपण त्याला मदत करावी अशी त्याची इच्छा आहे. त्या बदल्यात तो आपल्याला चांगला हिस्सा देईल. टॉम हेगन आणि गॉडफादरच्या मोठ्या मुलाला म्हणजे सनीला असं वाटत असतं की गॉडफादरने या बिझनेसमध्ये यावं, कारण ड्रग्सच्या व्यवसायात भरपूर पैसा मिळतो. यानंतर गॉडफादर व सोलोजो यांची एक मीटिंग होते. या भेटीत सोलोजोशी बोलल्यानंतर गॉडफादर ठरवतात की ते ह्या ड्रग्सच्या बिझनेसमध्ये नाही येणार. गॉडफादर म्हणतात की मला माहिती आहे की ह्या कामात तुला खूप सक्सेस मिळेल, हे माझ्यासाठी पण चांगलं आहे, कारण आपल्या दोघांचे मार्ग वेगळे आहेत. पण इथे गॉडफादरला त्याच्या बोलण्यावरून कळलेलं असतं की सोलोजोच्या डोक्यात आणखी काहीतरी सुरू आहे, पण तो ते मला सांगत नाहीये. त्यामुळे ते त्यांच्या सर्वात विश्वासू माणसाला त्यांच्याकडे बोलवून घेतात, ज्याचं नाव लुका ब्रासे असतं. गॉडफादर लुकाला म्हणतात की तू सोलोजोला भेट आणि त्याच्या मनात काय चाललंय ते माहिती कर. यानंतर लुका ब्रासे त्यांना भेटायला जातो, जिथे सोलोजो आणि ब्रुनो टटॅग्लिया नावाचा माणूस असतो. खरं तर सोलोजोला टटॅग्लिया फॅमिली सपोर्ट करत असते. इथे सोलोजो ब्रासेला म्हणतो की मला तुझ्यासारख्या माणसाची गरज आहे, तू माझ्यासाठी काम कर, त्या बदल्यात मी तुला दर महिन्याला वीस लाख रुपये देईल. पण लुका ब्रासी गॉडफादरशी खूप प्रामाणिक असतो, तो त्यांच्या ह्या ऑफरला नकार देतो. त्यामुळे ते दोघे लुकाचा गळा दाबून त्याला मारून टाकतात. यानंतर सोलोजो टॉम हेगनला किडनॅप करतो, म्हणजेच गॉडफादरच्या दत्तक मुलाला. त्याचबरोबर गॉडफादर जेव्हा त्यांच्या मधव्या मुलासोबत म्हणजेच फ्रेडोसोबत बाहेर आलेले असतात तेव्हा इथे ते एका ठिकाणी फळे घ्यायला जातात. तेव्हाच तिथे ब्रुनो टटेग्लिया व सोलोजो येतो आणि ते गॉडफादरवरती गोळ्या झाडतात, पण ते दोघे त्यांच्या मधव्या मुलाला काहीच करत नाही. आता गॉडफादरला गोळ्या लागल्यामुळे त्यांचा सर्व बिझनेस सनीला सांभाळावा लागतो. तसंच इकडे मायकलला दाखवतात, जो गॉडफादरचा सर्वात लहान मुलगा आहे. मायकल गॉडफादरच्या सर्व बिझनेस व इतर कामांपासून लांब राहत असतो. त्याचबरोबर आपल्याला माहित आहे की तो सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये युएस मरीन पण होता.
इथे जेव्हा तो त्याच्या गर्लफ्रेंड सोबत फिरत असतो तेव्हा त्याची नजर एका पेपरवरती पडते, ज्यात लिहिलेलं असतं की गॉडफादरला गोळ्या मारल्या आहेत. हे बघितल्यावर मायकल लगेच सनीला फोन करतो आणि गॉडफादरबद्दल विचारतो. सनी म्हणतो आत्ता काहीच सांगू शकत नाही, तू लवकर घरी ये, इथं तुझी गरज आहे. आणि यानंतर मायकल घरी येतो. तसंच इकडे सोलोजोला दाखवतात, ज्याने टॉम हेगनला किडनॅप करून ठेवलेलं आहे. तो त्याला म्हणतो की गॉडफादर आता मेला आहे आणि माझी इच्छा आहे की तू माझ्यात आणि सनीमध्ये कॉम्प्रोमाइज करून दे. टॉम हेगन म्हणतो तो तुला जिवंत नाही सोडणार. सोलोजो म्हणतो की माझी हीच इच्छा आहे की तू त्याचा राग शांत कर आणि हे विसरू नको की माझ्या मागे टटेगलिया फॅमिलीचा हात आहे. प्रत्यक्षात हा तो काळ असतो जेव्हा न्यूयॉर्कमध्ये असे सहा कुटुंब होते ज्यांचा पूर्ण अंडरवर्ल्डवरती कंट्रोल होता आणि त्यांच्यातलंच एक कुटुंब टटॅगले व गॉडफादरचा आहे. आता सोलोजो टॉम हेगनला सोडून देतो आणि तो त्याला म्हणतो की तू सनीला, त्याच्या बाकी भावांना आणि सर्व गँग मेंबर्सला समजून सांग, कारण ड्रग्सचा बिझनेस खूप चांगला बिझनेस आहे. इथून टॉम हेगन घरी येतो आणि सनी व बाकीच्यांना सांगतो की जर का गॉडफादर जिवंत नाही राहिले तर आपल्याला सोलोजोचं ऐकावं लागेल. पण सनीला सोलोजोची डील नको असते. तो मायकलला म्हणतो की लुका ब्रासेला फोन लाव, पण पुढे लुकाचा फोन लागत नाही. तेव्हाच तिथे त्यांच्यातला एक व्यक्ती एक पार्सल घेऊन येतो आणि सांगतो की बाहेर एक जण हे पार्सल देऊन गेलाय. सनी जेव्हा ते पार्सल उघडून बघतो तेव्हा त्यात मेलेले दोन मासे असतात. हा त्यांच्यासाठी एक इशारा असतो की लुका ब्रासे आता नाही राहिला, त्याला मारून समुद्रात फेकून दिलंय. इकडे दुसरीकडे सोलोजोला कळतं की गॉडफादर अजून मेला नाही, त्याला पाच गोळ्या लागून सुद्धा तो अजून जिवंत आहे आणि जर तो वाचला तर तो त्यांच्यातला कोणालाही जिवंत सोडणार नाही. त्यामुळे सोलोजो पुन्हा गॉडफादरला हॉस्पिटलमध्ये मारण्याचा प्लॅन बनवतो. तेव्हाच मायकल त्याच्या वडिलांना म्हणजे गॉडफादरला भेटायला हॉस्पिटलमध्ये जातो आणि तो बघतो की तिथे त्यांच्या सुरक्षेसाठी कोणीच नाहीये. त्यामुळे मायकलला संशय येतो. तो त्याच्या मोठ्या भावाला म्हणजे सनीला फोन करतो आणि सांगतो की इथे हॉस्पिटलमध्ये बाबांच्या सुरक्षेसाठी कोणीच नाहीये. सनी म्हणतो मी लवकरच इथून काही लोकांना पाठवतो, पण मायकलला माहीत असतं की इथे केव्हाही हल्ला होऊ शकतो. त्यामुळे तो एका नर्सच्या मदतीने गॉडफादरला दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करतो. तेव्हाच इथे एक व्यक्ती फुलांचा गुच्छ घेऊन गॉडफादरला भेटायला आलेला असतो. मायकल त्याला म्हणतो की तू बाहेर थांब, मी तुला बाहेर भेटायला येतो. थोड्या वेळाने मायकल बाहेर येतो आणि त्या व्यक्तीला व स्वतःला अशा पोझिशनमध्ये थांबवतो की बघणाऱ्याला वाटावं की हे दोघे बॉडीगार्ड आहेत. आणि होतं पण तसंच. इथे एक गाडी येते ज्यात काही लोक असतात ते गॉडफादरला मारायला आलेले असतात, पण ह्या दोघांना बघून त्यांना असं वाटतं की हे गॉडफादरचे बॉडीगार्ड आहेत. तसंच इथे मायकल त्याच्या जॅकेटच्या खिशात हात ठेवून त्यांना असं भासवतो की त्याच्याकडे बंदूक आहे, ज्यामुळे ते गाडी घेऊन आलेले लोक तिथून निघून जातात. पण इथे लगेच न्यूयॉर्क पोलीस डिपार्टमेंटचा हेड मेकलेक्स्की येतो, जो मायकलला यासाठी पकडायला आलेला असतो कारण त्याच्याकडे बंदूक आहे. ही बातमी पोलिसांना त्याच लोकांनी दिलेली असते जे गॉडफादरला मारायला आलेले होते. तसंच हा पोलीसवाला पण करप्ट असतो आणि तो सुद्धा सोलोजोसाठी काम करत असतो. पण मायकलकडे त्यांना कोणतीही बंदूक सापडत नाही. आता मायकलला कळतं की इथे जेवढे पण गार्ड्स होते ते ह्यांनीच काढलेत आणि तो त्या पोलिसाला म्हणतो की तू सोलोजोकडून किती पैसे घेतलेत, ज्यामुळे त्या पोलिसाला राग येतो आणि तो मायकलला एक जोरदार पंच मारतो.
तेव्हाच तिथे टॉम हेगन त्याच्यासोबत काही प्रायव्हेट डिटेक्टिव्हजला घेऊन येतो. आपल्याला माहिती की टॉम हेगन एक वकील आहे. तो पोलिसांना म्हणतो की या सर्वांकडे बंदुकीचं लायसन्स आहे, जर तुम्ही त्यांना अडवलं तर उद्या मी तुम्हाला कोर्टामध्ये भेटेल. हे ऐकल्यावर पोलीस तिथून निघून जातात. तसंच दुसरीकडे सनी ब्रुनो टटॅग्लियाला मारून टाकतो, ज्यामुळे आता सोलोजोला त्यांच्यासोबत एक मीटिंग करायची असते. पण त्याची इच्छा असते की त्या मीटिंगला फक्त मायकलने यावं. पुढे मायकल व त्याचे भाऊ यावर चर्चा करतात. इथे सनी म्हणतो की आपण मेकलेक्स्कीला पण मारून टाकूयात. पण टॉम हेगन म्हणतो की जर आपण तसं केलं तर न्यूयॉर्कचे सर्व पोलीस आपल्या मागे लागतील आणि बाकीच्या ज्या पाच डॉन फॅमिलीज आहेत त्या पण आपल्या विरोधात होतील. सनीला त्याचं हे बोलणं पटत नाही. त्याला कोणत्याही परिस्थितीत त्याच्या वडिलांचा बदला घ्यायचा असतो. तेव्हाच मायकल म्हणतो की त्यांना माझ्यासोबत मीटिंग करायची आहे तर मीच मीटिंगसाठी जाणार, पण तुम्ही आपल्या गुप्तहेरांकडून ही माहिती काढा की ते माझ्यासोबतची मीटिंग कोणत्या ठिकाणी करणार आहेत. तसंच तुम्ही त्या ठिकाणी आधीच एक बंदूक लपवून ठेवा आणि जेव्हा मेकलेक्स्की व सोलोजो मला भेटायला येतील तेव्हा मी त्या दोघांनाही मारून टाकेल. खरं तर मेकलेक्स्की एक पोलीसवाला आहे, पण मायकलला माहीत आहे की तो करप्ट आहे आणि तो सोलोजोसाठी काम करतो, त्यामुळे मायकलला त्याला पण मारायचं असतं. यानंतर ह्या तिघांची मीटिंग होते, जिथे ते मायकलची तपासणी करतात. पण मायकलकडे त्यांना कोणताही हत्यार किंवा बंदूक सापडत नाही व ते पुढे जेव्हा एका रेस्टॉरंटमध्ये बसलेले असतात तेव्हा सोलोजो म्हणतो की मला बिझनेस करायचा आहे. मायकल म्हणतो सर्वात आधी तुला ह्याची गॅरंटी द्यावी लागेल की माझ्या वडिलांवरती आता कोणीही हल्ला करणार नाही. सोलोजो म्हणतो शिकार तर मी स्वतःच झालोय. तो हे ह्यामुळे म्हणतो कारण गॉडफादर जिवंत आहेत आणि जेव्हा केव्हा ते ठीक होतील तेव्हा ते सर्वात आधी सोलोजोलाच मारतील. यांची ही चर्चा सुरूच असते. तेवढ्यात मायकल म्हणतो की मला वॉशरूमला जायचंय. इथे वॉशरूमला जाण्याआधी सोलोजो पुन्हा एकदा मायकलची झडती घेतो, पण त्याच्याकडे काहीच नसतं कारण बंदूक वॉशरूममध्ये असते. मायकल तिथून बंदूक घेतो आणि बाहेर येऊन त्या दोघांनाही मारून टाकतो. मायकलला कधीच त्याच्या वडिलांच्या व्यवसायात यायचं नव्हतं, पण सध्या त्याची परिस्थिती अशी असते की त्याची इच्छा नसताना देखील त्याला त्याच्या कुटुंबाची साथ द्यावी लागते. आता ह्या दोघांच्या खुनाची बातमी न्यूयॉर्क शहरासाठी एक मोठी बातमी बनलेली असते. न्यूजपेपरमध्ये तसेच बाकीच्या ठिकाणी ह्याच खुनांची चर्चा असते. पुढे काही दिवस पलटतात व गॉडफादर बरे होऊन घरी येतात, पण मायकलच्या जीवाला धोका असतो, त्यामुळे त्याला न्यूयॉर्कपासून लांब सिसिलीत पाठवतात आणि मायकलच्या मधव्या भावाला म्हणजेच फ्रेडोला लॉस वेगसला पाठवतात, कारण त्यांच्या जीवाला कोणताही धोका नको म्हणून. इकडे सिसिलीत मायकलला एक मुलगी दिसते जी खूप सुंदर असते. तसंच मायकलला ती मुलगी आवडते, त्यामुळे तो तिच्या घरच्यांशी बोलून त्या मुलीशी लग्न करतो. त्याचबरोबर इकडे दाखवतात की गॉडफादरच्या मुलीचं लग्न ज्या मुलाशी झालेलं असतं, ज्याचं नाव कार्लो असतं, तो एक दिवस गॉडफादरच्या मुलीला खूप मारतो आणि जेव्हा गॉडफादरचा मुलगा सनी त्याच्या बहिणीला भेटायला जातो तेव्हा त्याच्या बहिणीची अशी दशा बघून त्याला खूप राग येतो. पुढे तो रागात कार्लोला शोधून खूप मारतो आणि त्याला म्हणतो की इथून पुढे जर तू माझ्या बहिणीला हात जरी लावला तर मी तुला जिवंत नाही सोडणार. पण एवढं सगळं झाल्यावर सुद्धा कार्लो पुन्हा सनीच्या बहिणीवरती हात उचलतो आणि जेव्हा सनीची बहीण सनीला फोन करून हे सांगते तेव्हा सनीला खूप राग येतो व तो एकटाच गाडी घेऊन त्याच्या बहिणीच्या नवऱ्याला मारायला तिच्या घराच्या दिशेने जातो. पण रस्त्याने जाताना वाटेत त्याला एक चेकपोस्ट लागतो आणि जेव्हा सनी तिथे पोहोचतो तेव्हा तिथे काही लोक त्याच्यावरती घात लावून बसलेले असतात.
ते सर्व सनीवर लागोपाठ खूप साऱ्या गोळ्या मारतात, ज्यामुळे सनीचा इथे मृत्यू होतो. त्याचबरोबर इकडे सिसिलीत मायकलचं ज्या मुलीशी लग्न झालेलं असतं तिचे वडील मायकलला सनीच्या निधनाची बातमी सांगतात. हे ऐकून मायकलला खूप दुःख होतं आणि तो न्यूयॉर्कला त्याच्या कुटुंबाकडे जायचं ठरवतो. पण तो जाण्याआधी त्याच्या बायकोला तिच्या घरी सोडणार असतो. इथेच दोन बॉडीगार्ड नेहमी मायकलची सुरक्षा करायला त्याच्यासोबत असतात आणि जेव्हा मायकल खाली येतो तेव्हा त्याची बायको गाडीत बसलेली असते व तो बघतो की त्याचा एक बॉडीगार्ड दुसरीकडे चाललेला असतो आणि जेव्हा मायकल त्याला आवाज देतो तेव्हा तो बॉडीगार्ड तिथून पळून जातो. मायकलला समजतं की काहीतरी गडबड आहे आणि तो त्याच्या बायकोला आवाज देतो की गाडी चालू करू नकोस, पण तोवर त्याच्या बायकोने गाडी सुरू केलेली असते. त्या गाडीमध्ये एक बॉम्ब असतो जो ब्लास्ट होतो आणि ह्या धमाक्यामुळे मायकलच्या बायकोचं पण निधन होतं. तसंच इकडे गॉडफादर सनीच्या जाण्यामुळे खूप दुःखी असतात. त्यामुळे ते शहरातल्या पाचही ज्या अंडरवर्ल्डच्या फॅमिली असतात त्या सर्वांसोबत एक मीटिंग ठेवतात आणि ते म्हणतात की आधी सर्व काही ठीक होतं, पण आपण ह्या भांडणात काहींना गमावलं. मी माझ्या मुलाला आणि टटेगल्या फॅमिलीने पण त्यांच्या मुलाला गमावलं आहे. ते म्हणतात की आपापसातच्या लढाईत आपल्याला काही मिळणार नाही. इथे जे बाकीचे लोक असतात ते म्हणतात की तुझ्या खिशात सर्व राजकारणी व जज आहेत, कधीच तू आम्हाला त्यांचा सपोर्ट नाही दिला. गॉडफादर म्हणतात की मी कधीच असं नाही केलं, नेहमी मी तुमच्या मदतीसाठी तयार असतो. मी फक्त एकदाच नकार दिलेला जेव्हा ड्रग्सचा बिझनेस होणार होता, कारण यात आपला अंत आहे. आज जे पोलीसवाले व सरकारी लोक आपल्यासोबत आहेत, हा बिझनेस केल्यावर ते आपल्याला सपोर्ट करणं बंद करतील. खरं तर गॉडफादर असे व्यक्ती आहेत जे स्वतःच्या फायद्यासाठी सामान्य नागरिकांना कधीच त्रास होऊ देत नाही. नेहमी ते लोकांची मदत करत आलेले असतात, त्यामुळेच त्यांना ड्रग्सचा व्यवसाय करायचा नसतो. पण ह्या रूममधल्या काही जणांना ड्रग्सचा बिझनेस करायचा असतो. ते म्हणतात की आम्ही ह्याला लहान मुलांपासून लांब ठेवू. आता गॉडफादर यासाठी राजी होतात, पण ते म्हणतात की माझा लहान मुलगा आजही देशाच्या बाहेर आहे, मला त्याच्या नावावरचे सर्व आरोप हटवायचे आहेत आणि जर माझ्या मुलाला कोणत्या पोलीसवाल्याने गोळ्या मारल्या, त्याने फाशी घेतली, त्याच्यावर वीज पडली अथवा त्याचा ॲक्सिडेंट झाला तर मी त्यासाठी ह्या रूममधल्या प्रत्येकाला जबाबदार मानेल आणि मग मी त्याला सोडणार नाही. ह्यानंतर ह्या सर्वांमध्ये ही डील होते. त्याचबरोबर ज्या प्रकारे आधी ह्यांचा बिझनेस चाललेला पुन्हा तसंच सर्व काही चालायला लागतं. यानंतर मायकल सुद्धा परत येतो व तो त्याच्या वडिलांसोबत काम करायला सुरुवात करतो. त्याला इथे येऊन एक वर्ष होतं आणि एक दिवस तो त्याच्या जुन्या गर्लफ्रेंडला भेटायला जातो. तो तिला म्हणतो की मी माझ्या वडिलांसोबत काम करतोय. ती म्हणते तू प्रॉमिस केलेलं की तू त्यांच्यासारखा नाही बनणार, त्यांच्यासोबत काम नाही करणार. मायकल म्हणतो मला माहीत आहे की माझ्या वडिलांची काम करण्याची पद्धत जुनी आहे, पण येणाऱ्या पाच वर्षात मी सर्व काही बदलेल आणि आमचं जेवढं पण इलिगल काम आहे ते सर्व मी लिगल करेल. ह्यापेक्षा जास्त मी तुला काहीच सांगू शकत नाही. मायकल म्हणतो मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मला तुझ्याशी लग्न करायचंय. व यानंतर ह्या दोघांचं लग्न होतं आणि एकोणीसशे पन्नास सालापर्यंत त्यांना दोन मुलं पण होतात. यानंतर दाखवतात की मायकलचे वडील गॉडफादर आता वयस्कर झालेत, त्यामुळे त्यांचा सर्व बिझनेस आता मायकल सांभाळत असतो व बिझनेसबाबतचे सर्व निर्णय देखील मायकलच घेत असतो. पुढे एका मीटिंगमध्ये मायकल म्हणतो की इथून पुढे टॉम हेगन आपला सल्लागार नसणार आहे, कारण येणारा काळ ज्या प्रकारचा असणार आहे त्यानुसार माझ्या वडिलांशिवाय दुसरा कोणी सल्लागार असूच शकत नाही. त्यामुळे टॉम हेगन आता लॉस वेगसला जाऊन तिथे आपले वकील म्हणून राहतील.
जिथे आपला लीगल बिझनेस आहे. तसंच गॉडफादर पण मायकलच्या ह्या निर्णयाला सपोर्ट करतात, कारण त्यांना मायकलवरती पूर्ण विश्वास असतो. मायकलला पण यामुळे सर्व कुटुंबाची तसंच त्याच्या वडिलांच्या बिझनेसची जबाबदारी घ्यावी लागते, कारण त्याचा मोठा भाऊ फ्रेडो एवढा सक्षम नसतो की तो ह्या पूर्ण बिझनेसला सांभाळू शकेल. यानंतर मायकल लॉस वेगसला जातो, जिथे मायकलचा मधला भाऊ फ्रेडो असतो. फ्रेडो इथे मोगरीन बरोबर त्याच्या हॉटेलमध्ये राहत असतो. इथे मायकलला मोगरीनच्या हॉटेलसोबत त्याचा कसिनो सुद्धा विकत घ्यायचा असतो, पण मोगरीनला त्या हॉटेल विकायचं नसतं. तो मायकलला म्हणतो की मी त्यावेळी तुझ्या भावाला आसरा दिला जेव्हा कोणीच त्याला त्यांच्याकडे ठेवून घेत नव्हतं. मायकल म्हणतो, तू असं यासाठी केलेलं कारण आम्ही तुझ्या बिझनेसमध्ये तेव्हा पैसे इन्व्हेस्ट केलेले जेव्हा तुझ्याकडे काहीच नव्हतं. हे ऐकून सुद्धा मोगरीन त्याचं हॉटेल विकायला नकार देतो आणि तिथून निघून जातो. मायकलने इथे जॉनी फाउंटेनला पण बोलवलेलं असतं. हा तोच गायक आहे ज्याला गॉडफादरने हॉलिवूडचा मोठा चित्रपट मिळवून दिलेला, ज्यामुळे त्याचं करिअर आत्ता शिखेवर असतं. मायकल त्याला म्हणतो की माझी इच्छा आहे की तू वर्षातून कमीत कमी पाच वेळा इथे यावं आणि सोबत तुझ्या सेलिब्रिटी मित्रांना पण आण, यामुळे हॉटेलच्या बिझनेसमध्ये खूप फरक पडेल. जॉनी ह्या गोष्टीसाठी तयार होतो. तो म्हणतो की गॉडफादरसाठी मी काहीही करू शकतो. यानंतर मायकल तिथून निघून जातो व तो त्याच्या वडिलांना भेटतो. इथे गॉडफादर त्याला ब्राझिनीबद्दल सांगतात. ब्राझिनी एका डॉन फॅमिलीचा प्रमुख व्यक्ती असतो, जसे की गॉडफादर आहेत. गॉडफादर मायकलला सांगतात की जो व्यक्ती ज्याच्यावर तुझा पूर्ण विश्वास असेल तो तुझी ब्राझिनीसोबत मीटिंग करून देईल आणि त्याच मीटिंगमध्ये तुला मारून टाकलं जाईल. प्रत्यक्षात ते मायकलला भविष्यात येणाऱ्या धोक्याबद्दल आधीच सावध करत असतात व इथे मायकल त्यांचा हा सल्ला काळजीपूर्वक ऐकत असतो आणि हा सीन इथेच कट होतो. हळूहळू वेळ सरकते व वर्ष येतं एकोणीसशे पंचावन्नचं. एक दिवस गॉडफादर त्यांच्या नातवासोबत खेळत असतात तेव्हाच त्यांना हार्ट अटॅक येतो, ज्यामुळे त्यांचं निधन होतं. पुढे जेव्हा त्यांचा अंत्यविधी असतो तेव्हा डॉन फॅमिलीजचा कॅपो मायकल जवळ येतो, ज्याचं नाव टेसो असतं. कॅपो त्याला म्हणतात जे डॉन फॅमिलीजच्या हेडकडून ऑर्डर घेऊन लोकांकडून त्यांचं काम करून घेतात. टेसो हा कॉर्लिओनी फॅमिलीजचा निष्ठावंत असतो, त्याचबरोबर मायकलला पण त्याच्यावरती विश्वास असतो. पण जेव्हा तो म्हणतो की ब्राझिनीला तुमच्यासोबत मीटिंग करायची आहे तेव्हा मायकलला त्याच्या वडिलांचा तोच सल्ला आठवतो ज्यात ते म्हणाले होते की ज्या व्यक्तीवर तुझा पूर्ण विश्वास असेल आणि समजा तो तुझी ब्राझिनीसोबत मीटिंग करून देत असेल तर तो गद्दार असेल व त्या मीटिंगमध्ये तुला मारून टाकलं जाईल. इथे मायकल त्याला म्हणतो ठीक आहे, त्याच्यासोबत मीटिंग ठरव. पुढे ही मीटिंग तेव्हा ठरवलेली असते जेव्हा मायकलच्या बहिणीच्या मुलाचं नामकरण असतं. इथे मायकलच्या बहिणीची इच्छा असते की मायकलने तिच्या मुलाचा गॉडफादर बनावं आणि मायकल तसं करतो देखील. पण त्याच दिवशी मायकलचे गँग मेंबर्स न्यूयॉर्कच्या इतर डॉन्सला तसंच मोगरीनला मारून टाकतात. मोगरीन तोच होता ज्याने मायकलला त्याचं हॉटेल व कसिनो विकण्यास नकार दिलेला. त्याचबरोबर टेसोला पण मारून टाकतात, कारण टेसोने त्यांच्याशी गद्दारी केलेली. यानंतर मायकल त्याच्या बहिणीच्या नवऱ्याकडे जातो, ज्याचं नाव कार्लो असतं.
तो कार्लोला विचारतो की सनीला मारण्यामागे जो कट होता त्यात तुझा हात होता का? कार्लो नकार देतो, पण मायकल म्हणतो की मी माझ्या बहिणीला विधवा नाही करणार. मला माहीत आहे की तू त्यात होतास. मी तुला आजच इथून लास वेगसला पाठवतोय. आणि तो त्याला त्याचं तिकीट व पासपोर्ट देतो. तो त्याला पुन्हा विचारतो की तुला कोणी पैसे दिलेले, टटॅगलियाने की ब्राझिनीने? आणि आता तो कबूल करतो की हे सर्व त्याने ब्राझिनीच्या सांगण्यावरून केलेलं. यानंतर कार्लो जेव्हा बाहेर जाऊन त्याच्या गाडीमध्ये बसतो तेव्हा मायकलचा एक माणूस मायकलच्या सांगण्यावरून त्याला मारून टाकतो. आणि यानंतर जेव्हा मायकल घरी येतो तेव्हा त्याची बहीण त्याच्याजवळ येते आणि त्याच्यावरती खवळते की तू माझ्या नवऱ्याला मारलं म्हणून. पण मायकल तिला नकार देतो. तो म्हणतो की मी असं का करेल, मी तुझ्या मुलाचा गॉडफादर बनलोय. इथेच मायकलची बायको हे सर्व ऐकत असते. ती मायकलला विचारते की हे खरं आहे का? मायकल म्हणतो नाही, असं काहीही नाहीये. हे ऐकून मायकलच्या बायकोला खूप बरं वाटतं आणि ती म्हणते की मी तुझ्यासाठी काहीतरी बनवून आणते. तसंच ती त्या रूममधून बाहेर जाते. तेव्हाच मायकलकडे कॅपोज येतात. कॅपोज तेच आहेत जे डॉन फॅमिलीसाठी त्यांच्या सांगण्यावरून त्यांच्यासाठी काम करतात. इथे ते मायकलला सन्मानाने डॉन कॉर्लिओनी म्हणतात आणि केला म्हणजेच मायकलच्या बायकोला समजतं की आता नवीन डॉन मायकल आहे. त्याचबरोबर त्या रूमचं दार बंद केलं जातं ज्या रूममध्ये मायकल होता. प्रत्यक्षात मायकलने घेतलेल्या त्याच्याबरोबर निर्णयाने व त्याच्या बुद्धीने त्या पोझिशनला पुन्हा मिळवलंय जी पोझिशन कधी विटो कॉर्लिओनी म्हणजेच मायकलचे वडील गॉडफादर यांची होती आणि आता नवीन गॉडफादर स्वतः मायकल आहे. ह्याचबरोबर हा चित्रपट इथेच संपतो. हा चित्रपट एकोणीसशे बहात्तरमध्ये प्रदर्शित झालेला आणि I am D बीवरती ह्याची रेटिंग आहे नऊ पॉईंट दोन. जेव्हा पण हॉलिवूडच्या बेस्ट चित्रपटांचं नाव काढलं जातं तेव्हा गॉडफादरचं नाव नक्की येतं. ह्या चित्रपटाचं बजेट होतं सात मिलियन डॉलर्स आणि बॉक्स ऑफिसवर ह्या चित्रपटाने त्या काळात दोनशे सत्तर मिलियन्सच्या आसपास कमाई केलेली.